नमस्कार जय हिंद जय महाराष्ट्र मी रणजित गंगाधरराव देशमुख नायगाव तालुक्यातील नांदेड जिल्हा येथून बहुपुत्र असून नांदेड लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीमध्ये नांदेड जिल्ह्यातील सकल मराठा समाजाचा एक सर्वसामान्य युवक म्हणून येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये मी नामनिर्देशनपत्र दाखल करीत असून नांदेड जिल्ह्यातील तळागळातील सर्वसामान्य गावगड्यातील माझ्या बांधवांना माता भगिनींना ज्येष्ठ तरुणाईंना सर्वांना मी हात जोडून कळकळीची विनंती करेल की नांदेडला एक आपल्याला विजनल राजकीय स्थितीची गरज आहे तर ती व्हिजनल राजकीय स्थितीला आपण आशीर्वाद देऊन निश्चितपणानं आपण भूमिपुत्राच्या पाठीशी आपण खंबीर आपण राहा अशी मी आपल्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यातील जनतेला मी विनंती करतो